Force fitness Gadhinglaj.
गडहिंग्लजमध्ये prime लोकेशनवर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात भव्य व प्रशस्त gym.
Force fitness.
Cardio, Zumba, strength, CrossFit यांच्या स्पेशल बॅचेस, नवनवीन तंत्रज्ञानाच्या व अत्याधुनिक मशिनरी, प्रत्येक ट्रेनीवर वैयक्तिक लक्ष, महिलांसाठी स्वतंत्र बॅचेस, 4, 6 व 12 महिन्यांसाठी आकर्षक ऑफर. आपल्या फिजिकल फिटनेससाठी लगेचच प्रवेश निश्चित करा.
आमचा पत्ता: कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखान्याचे संचालक, त्यांचे समर्थक आणि कामगार नेते यांनी कालच्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या वेळी त्यांच्यावर झालेल्या आरोपांचे खंडन करीत आपली भूमिका प्रेस कॉन्फरन्स घेत स्पष्ट केली.
आणि ह्यो आमच्या प्रश्नाचे उत्तर द्यायला गाफील झाला.
मुश्रीफमुळे हे भगदाड पडले सगळं आणि इथं ठराव मानायला असा लाज वाटाय पाहिजे तुम्हाला. त्या मुश्रीफचे नाव घेऊन इथं ठराव मानायला असतात.
गांडू, गांडू!
सभासदांनी लाचार करायला असतात, लाचार सभासदांनी.
मुडकी सायकल शोधत होता तेव्हापासून आम्ही बघतोय.
थांब असेल रावल्याला तर थांब म्हणा तिथं. हा रावल्याला थांब म्हणा.
आम्हाला देशोधडी लावला.
असं मुश्रीफांच्या ठरावाला आमचा गांभीर्याने विरोध असेल.
वाटतोय गेला.
कारण का या पत्र्यातली भुसकं त्याच्यामुळेच पडल्यात.
काल त्या सभेला मी सभासद म्हणून मी उपस्थित होतो आणि सुरुवातीला आम्ही शांत होतो. काही विचित्र मंडळींनी अचानकच दंगा सुरू केला. का दंगा सुरू केला मला माहिती नाही. त्यांच्या पोटात काय पोटशूळ आहे तेही मला माहीत नाही. मी एका संस्थापकीय घराण्याचा वारसदार आहे. माझ्या आजोबांनी नलवडे साहेबांच्या खांदाला खांदा लावून कारखाना उभा केलेला आहे. पूर्वभाग अजिबात ओपन होत नव्हता. विरूपाक्षांना शिरकोळेंच्यामुळं फक्त पूर्वभाग ओपन झाला आणि कारखान्याला पैसे आमच्या आजोबांनी रात्री 1 वाजता बँक उघडून आमच्या शेवटचे पैसे आमच्या आजोबांनी भरलेले आहे. त्यानंतर प्राध्यापक सुभाष शिरकोळे यांनी 33% कारखान्याचा जो बोनस दिला तो सुभाष शिरकोळेंच्यामुळं मिळाला, हे सगळ्या कारखान्यांना मला माहीत आहे. काल मी सभासद म्हणून उपस्थित होतो. माझा नेता आणि महाराष्ट्राचा आमचे नेते मुश्रीफ साहेबांचा ठराव मांडल्यानंतर आम्ही त्याचा जोरदार जोरदार टाळ्या वाजवून त्याचं अभिनंदन केलं व काही किरकोळ मंडळींना याचं पोटशूळ उठलं आणि त्यांनी मुश्रीफ साहेबांच्यावरती टीका केली. टीका करणाऱ्यांनो, तुम्ही स्वतःची आधी पात्रता तपासा. त्याचं नाव महाराष्ट्रात आहे. साहेबांच्या मनात नसतानाही 13ला साहेबांनी कारखाना घेतला. हा वस्तुस्थिती आहे. साहेबांना हा कारखाना नको होता. साहेबांनी फक्त गडहिंग्लज कारखान्याचं चाक चालावं म्हणून हा कारखाना घेतला आणि इथल्या स्थानिक राजकारणाला कंटाळून शेवटी तो कारखाना सोडला.
आणि कारखान्याला मुश्रीफांनी वाटोळ म्हणणाऱ्यांनी 2001 पासून 2013 पर्यंत ज्यानं वाटोळ केला त्याचंही नाव घ्याय ना, त्याचं नाव घ्यायला तुला का कमी होतंय? त्याचा जो चेअरमन होता त्याचं नाव घे ना तू. मुश्रीफ साहेबांनी पैसे दिले, मुश्रीफ साहेबांनी लोक चाकं फिरवली, मुश्रीफ साहेबांनी कारखाना पूरस्थितीवर आणला, त्याच्यावर तुम्ही टीका करताय. तुमची पात्रता नसताना 55 कोटी साहेबांनी दिले इलेक्शन झाल्यानंतर, परत आणि आता 50 कोटी दिले. चेष्टा आहे काय हो? अशा अडचणीत असलेल्या कारखान्यांना कशासाठी दिले? कारखाना बंद पडण्यासाठी पैसे दिले. मुश्रीफ साहेबाचं नाव महाराष्ट्रात आहे. मुश्रीफ साहेबाच्या खाली कोण कोण पाया पडतात ते आम्हाला माहीत आहे. तुमची पात्रता नाही. आणि काल एकटा सगळ्या संस्था बुडवलेला, आमच्याकडे सगळ्यांचा सातबारा आहे, बाजार समिती आहे, सगळं आहे, सगळं आहे. राहुल शिरकोळेचं नाव तालुक्यात आहे. आम्ही संस्कारानं वाढवलं, आमचं शिरकोळे घराणं आहे. आणि कोणतरी लायकीचं बोललं, तुम्हाला गडहिंग्लजमध्ये तालुक्यात बसायला जागा नाही आहे, त्यामुळे तुम्ही बोलू नये. आणि कोणतरी म्हटलं राहुलला बोलवा, ह्याला बोलवा. मी कारखान्याचं चाक चालावं म्हणून कारखान्यावर उपस्थित होतो आणि असणार. आणि तुम्ही कुठं बोलवा मी हजर आहे. कारखाना चालावा, कारखान्याचे कामगार सुस्थिती द्यावे, कारखान्यामुळे गडहिंग्लजचं बाजारपेठ चालतं आणि कारखाना चालावं ह्या उद्देशानं मी आलेलो आणि मी येत राहणार. त्यामुळं माझं एकच आहे, माझं काय राजकीय याच्यात काय कुठलं काय नाही, मी संचालक नाही किंवा काय नाही, मी सभासद या नात्याने आलेलो आणि कारखाना चालू राहावा आणि सुस्थिती यावा म्हणून हा राहुल शिरकोळे तिथं कायम असणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राहुल शिरकोळे, महेश सलवादे आणि गुंडू पाटील हे तिघं सभासद नाहीत.
महेश सलवादे सभासद नाही असं कोण म्हणते, त्यांचं डोकं फिरलंय असं मला वाटतंय. वास्तविक जर बघायला गेले तर संस्थापक सभासद माझी आजी होती गौराबाई सलवादे, आणि तिचं योगदान हे गडहिंग्लज तालुक्यासाठी काय आहे मी नवीन सांगण्याची गरज नाही. आणि तिचा नातू म्हणून मी सभासद आहे, जाऊन यादी तपासावं, त्या यादीवर मी सही काल केलेलो आहे तेही तपासावं. आणि सभासदांचं हित आणि आत्ताच्या व्हाईस चेअरमन आपले चव्हाण साहेबांनी सांगितलं की दिवाळीला कर्मचाऱ्यांना साखर देणार, कर्मचाऱ्यांचा 5 महिन्याचा पगार देणार, ह्या सर्व गोष्टी चांगल्या केल्या, तुमच्या पोटात दुखायचा विषयच कुठे येतोय. आणि आम्ही सभासद म्हणून मुश्रीफ साहेबांनी या कारखान्याला गतवैभव मिळवून देण्यासाठी जी ताकद दिली आहे त्यासाठी मुश्रीफ साहेबांचं त्यांनी अभिनंदनाचा ठराव मांडला, त्यासाठी आमचं त्यात योगदान असणंही गरजेचं आहे, कारण की आम्ही तालुक्यातले एक युवक आहे आणि आम्ही सभासद आहे.
आदरणीय आमचे नेते, आमचं दैवत मुश्रीफ साहेबांचा ठराव काल सर्वसाधारण सभेमध्ये मांडण्यात आला. उत्स्फूर्तपणे सभासदांनी आणि कामगारांनी ह्या ठरावाला मंजुरी दिली. अमर चव्हाणांनी नंतर पत्रकार परिषदेमध्ये मुश्रीफ साहेबांच्यावर टीका केली. अमर चव्हाण मित्र आहेत, मला त्यांना सूचना द्यायची आहे. गोरगरीब जनतेचा आशीर्वाद आणि सर्वसामान्य जनतेच्या पाठबळावर ग्रामपंचायतीपासून पंचायत समितीपासून जिल्हा परिषद, जिल्हा परिषदपासून आमदारकी, आमदारकीपासून मंत्रीपद, सर्वसामान्य गोरगरीब जनतेनं 25 वर्ष सातत्यानं आमच्या नेत्याला निवडून दिलेलं आहे. 25 वर्षामध्ये 19 वर्ष आमचा नेता मंत्री आहे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये. आणि बाबा तुझी पात्रता नाही आहे की आमच्या नेत्यावर बोलण्याची. इथून पुढं आमच्या नेत्यावर बोलताना भान ठेवून बोलावे. काय तुमचं कारखान्याचं काय असेल ते असेल, पण इथून पुढे नेत्यांच्यावर आमच्यावर बोलताना इथून पुढे आम्ही खपवून घेणार नाही मुश्रीफ साहेबांचे कार्यकर्ते म्हणून. मग कुठं जायचं ते जाऊ देत, पण आमच्या नेत्यावरची आम्ही टीका खपवून इथून पुढे घेणार नाही.
जनगर्जना LIVEसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.